पनवेलमधील डान्स बार मनसे कार्यकर्त्यांनी फोडला. महाराजांच्या पावनभूमीत डान्स बार चालू देणार नाही, राज ठाकरेंच्या वक्तव्यानंतर मनसे आक्रमक. मिठी नदी घोटाळा प्रकरणात ईडीचे छापे. Mumbai त आठ ठिकाणी ईडीचे छापे. प्रकरणी सत्तेचाळीस कोटींहून अधिकची मालमत्ता गोठवली. महादेवी हत्तीणीसाठी कोल्हापूरकर आक्रमक. आज नांदणी ते कोल्हापूर मूक पदयात्रा. नांदणीतून पहाटे पाच वाजल्यापासून पदयात्रेला सुरुवात. मालेगाव स्फोटासंदर्भात साध्वी प्रज्ञा सिंगचा मोठा दावा. मोदी योगी आदित्यनाथांचं नाव घेण्यासाठी माझा छळ, साध्वी प्रज्ञा सिंग ठाकूर यांचा आरोप. भ्रष्टाचाराविरोधात उद्धव ठाकरे आक्रमक. लवकरच मोर्चा काढणार, उद्धव ठाकरे यांचा महायुती सरकारला इशारा. दौंडच्या यवतमधील दोन गटातील तणाव प्रकरणी सातशे जणांवर गुन्हा. चोवीस विविध गुन्ह्यांतर्गत गुन्हा दाखल. अत्याचार प्रकरणात प्रज्वल रेवण्णाला जन्मठेप. गेल्या वर्षी एप्रिल महिन्यात झाले होते आरोप. महिलेच्या आरोपानंतर सुरू होती चौकशी. Mumbai त आज अनेक गणेश मंडळांमध्ये आगमन सोहळा. आज मोठ्या संख्येनं होणार गणेश मूर्तींचं आगमन. काळा चौकीचा महागणपती, फोर्टचा राजा, खेतवाडीच्या राजाचंही होणार आगमन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.